हाय, कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे गाईज chicken recipe, ते पण खानदेशी स्पेशल. तर बघूया आपली खानदेशी रेसिपी कशी असेल चिकनची. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण करा, कंटिन्यू बघा आणि रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तर आपण चला सुरुवात करूया. तर चला, इथं आपण चिकन घेतलेलं आहे गाईज आणि मी चिकन इथं दहा मिनिटं पाण्यामध्ये ठेवलेलं होतं. तर आपण पूर्णपणे वॉश करून घेऊया. चला पटकन. तर बघू शकता गाईज, आपण हे पूर्णपणे वॉश करून घेतलंय सात आठ पाणीने, मस्तपैकी पूर्ण याचं ब्लड निघून गेलेलं आहे. तर चला आपण पुढची पद्धत करूया. त्यामध्ये आपण टाकूया आपली अद्रक लसूण पेस्ट एक चम्मच, आपण टाकूया अर्धा चम्मच मीठ, थोडंसं अजून घेते, पूर्ण एक चम्मच आहे पण माझा छोटा चम्मच आहे. याच्यामध्ये टाकून घेऊ हळद अर्धा चम्मच, बस, जास्त नाही टाकायचं. आणि हे मिक्स करून घ्यायचं हातानेच. तर गाईज आपलं रेडी झालंय लावून. आपण याच्यावर प्लेट ठेवून घेऊया आणि दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊया. तर गाईज आपण इथं तीन कांदे घेतले, तीन टमाटे घेतले, एक लसणाची कांडी घेतली आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलाय, अर्धी वाटी खोबऱ्याची घेतली. हे आपण हे पहिला कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. टमाट्याची फक्त पेस्ट काढायची. अद्रक लसूण भाजून हे झालं भाजून, मग अद्रक आणि कांदी याच्यामध्ये टाकून घ्यायची. चला मी दाखवते. कट करून घेतलेले टमाट्याची आपण पेस्ट करून घेऊया. तर इथे आपण अशी टमाट्याची फक्त टमाट्याची पेस्ट काढून घेतली आहे पेस्ट करून. तर आपण आता करूया रेडी मसाला. तर गाईज याच्यात आपण भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं आणि आपण आता हे पाकळ्या टाकणार आहोत साल न काढलेल्या आपल्या लसणाच्या, बिना साल काढलेल्या पाकळ्या मी इथं टाकणार आहोत. परत एक अद्रकचा तुकडा कट करून घेतलेला आहे, तो पण मी इथं टाकणार आहे. इथं आपण अर्धा चम्मच मीठ टाकून घेऊया.
अर्धा चम्मच जिरे टाकून घेऊया आणि हे ग्राइंड करून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी पण टाकूया, बाकी थोडंसं लागेल तसं घेऊया पाणी. तर हे बघा गाईज, आपला मसाला वाटून झालेला आहे इथं आणि इथं टोप पण टाकून ठेवलाय, टोप तापत ठेवलाय. आपण आता तेल टाकून घेऊया.
बघा,
एक,
दोन,
दोन,
तीन,
तीन,
चार,
चार,
पाच.
पाच. पण पाच पळी तेल टाकून घेतलेलं आहे गाईज.
पाच चम्मच तेल टाकून घेतले.
माझी पळी छोटी असल्यामुळे मी पाच टाकून घेतले, तुमची मोठी असेल तर तुम्ही तीनच टाका. तर आपलं तेल आता तापलेलं आहे, आपण टाकूया डायरेक्ट मसाला. तेल आपलं मस्त तापलेलं आहे, टाकून घेऊया सगळा. तर गाईज इथं बघू शकता आपला मस्त मसाला रेडी झालेला आहे. इथं आपण मसाले टाकून घेऊया, लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाले दाखवते मी. लाल मसाला, गरम मसाला, हळद, धना पावडर. माझा छोटा चम्मच असल्यामुळे तीन चम्मच मी टाकत आहे, अजून एक टाकते, चार चम्मच. त्याला मस्त हलवून घेऊया गाईज. मसाल्याला आपलं तेल सुटलेलं आहे गाईज, बघू शकता तुम्ही. टमाट्याची पेस्ट आपण टाकून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर बघू शकता आपला मसाला इथं मस्तपैकी रेडी झालेला आहे, तेल वगैरे सुटलंय कडेकडेनी, बघू शकता गाईज. हे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं पंधरा मिनिटं, ते आपण टाकून घेऊया. आणि टाकल्यानंतर आपण मस्त असं हलवून घेऊया याला, पूर्ण मसाला लागेल असं हलवून घ्यायचं चिकनला. मस्तपैकी असं मॅरिनेट झालंय मसाला. तर आपण या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलंय, बघू शकता. हे पण पाणी आपण याच्यात टाकून घेऊया आणि हलवून घेऊया हे असं मस्तपैकी हलवून घ्यायचं सगळ्या बाजूने. हे बघा, ज्या भांड्यात आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं चिकन, ते पण पाणी आपण याच्यात टाकून घ्यायचं.
बघू शकता, हे चिकन मी कच्चंच मॅरिनेट करून ठेवलेलं, शिजवलेलं नाही होतं. तर आपण ह्या मसाल्यामध्ये आपण हे शिजवणार आहे. आणि हे मी डेली बनवते गाईज, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. बघू शकतात मस्तपैकी असं बघा, आता तेल दिसत नाही आपलं तेल, पण नंतर बघा तुम्ही. तर ही प्लेट आपण अशीच याच्यावर ठेवूया, व्यवस्थित टोप बसून घेऊया आणि याच्यामध्ये आपण पाणी टाकू. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं असं एवढं, आणि ताटाला मस्तपैकी असं बसून घ्यायचंय आणि मीडियम आचेवर आपला गॅस ठेवायचा. आणि आपण आता हे पाणी थोडंसं कमी झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर बघू शकता गाईज, आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे, मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे, बघू शकतात.
वाव, खूप सुंदर.
तर मी दाखवते प्लेटीत सर्व करून. तर बघू शकता गाईज, मस्तपैकी मस्तपैकी हे बघा मस्तपैकी झालेलं आहे आपलं आणि डेकोरेट पण केलेलं आहे. तर आता सोनू टेस्ट करून सांगेल.
या गाईस तुम्ही पण जेवायला. हम्म.
पीस तोडून दाखव. तुम्हाला वाटत असेल गाईज पीस शिजलं नाही आहे, बघा मस्तपैकी शिजलेलं आहे. आणि खाऊन दाखव पीस.
हम्म. टकाटक झाले मस्त.
तर गाईज ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि नक्की घरी ट्राय करा. तर व्हिडिओ बघितल्यास thank you so much guys. चला बाय बाय.